नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. सकाळचे पाच चाळीस झाले आणि कोंबड्यांना खायला हे वेस्टेज टाकले बघा. आज आपलं बकरं, आज आहे मंगळवार, बकरं नेले विकायला मुरुडच्या बाजारात. तर अशा हे कोंबड्या मोकळ्या सोडल्या. सकाळी सकाळी मी आणि दादानं सकाळचं आज नियोजन केले. त्याचे बाबा नसल्यामुळं आम्ही आल्या आल्या इथलं शेण काढलं आधी आणि मग कोंबड्यांना पाणी ठेवलं. त्याच्यानंतर हे बघा, ही कोंबड्याचे छोटे पिल्ले आहेत महिन्याचे. ते हळूहळू आता बाहेर यायची सवय लावावी म्हणून हे असे ह्या रूममध्ये सोडायला सुरू केले आणि त्यांना थोडंसं वेस्टेज टाकले बघा, तुम्हाला दाखवते. धार काढायची राहिली आणखी. शेळ्यांना हे टाकायला दादाचं तिकडं सुरू आहे आणि आपण बघू शकता इथला बल्ब बंद केला असल्यामुळे तितकं लक्ष देईना गेले, पण असं लावते आधी बाहेर जातील पिल्ले. तर बघा असं हे दार उघडं केले मी आणि खाद्य ह्या भांड्यातलं ह्या भांड्यातलं खाद्य सहसा संपते बघा आणि ह्या नाही, कारण इकडच्या साईडला जास्त कोंबड्या येत नाहीत, मध्ये असतं इथं पाण्याचं भांडं. तर हे दार असं दार उघडं करून सकाळी ठेवायला. इथं शेळ्या असतात, आज सकाळी झाडून काढत नव्हती इथले, म्हणजे लेंड्या फोडून खाते कोंबडीचे पिल्ले. आणि हे वेस्टेज टाकले. सवय आता हळूहळू वेस्टेज बघा ती खायला लागली कोंबडीचे पिल्लू. तशी सवय लागण्यासाठी तिकडे खायला लागली त्या का ही एक. आणि हे दार उघडं ठेवलं की ज्यांना बा मध्ये बसायचं ते मध्ये बसते, ते मधलं खाद्य खायचं असलं तर खातेत, नाही तर मग येऊन बाहेर फिरतेत असे. त्यांना बी पाय मोकळे होते आणि सवय लागते. आता हळूहळू येईल बघा, माझा आवाज ऐकल्यानंतर मध्ये गेली होती. तर एक महिन्याच्या मानानं ग्रोथ कशी आहे कमेंट करून सांगा. तुम्हाला टोगो दाखवते, टोगो बाहेर बांधलाय. सकाळी दूध प्यायच्या वेळेस बाहेर बांधते तर म्हणून मी पण बांधला. दादा झोपला होता आज इथं ह्या बाजूवर आणि तिकडं चाललंय कोंबड्याचं खायचं. आणि ही आमू गरमायला आता सुद्धा. काल थोडं ढगाळ वातावरण होतं आमच्याकडं, पण पाऊस काय पडला नाही. धार काढतोस तिकडं गाई असते, आता म्हैस इथंच असते आमची ह्या ठिकाणावर, आणि सकाळी तिकडं बांधतो, म्हणजे स्वच्छ ठिकाण तिला बसायला मिळेल. तिचं काय झालंय म्हशीचं, हे बघा इथं इथं ह्या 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 साईडला इथं काहीतरी दुःख झालंय तिला, ही खडा ठोचून. पण आता इथले सगळे खरटे आपण काढून टाकले, पण एक खडा टोचले ना थोडी गाठ झाल्यासारखी झालती आणि पिळल्यानंतर पूर्ण निघाला आणि आता दुःख झाले. त्याच्यासाठी गोळ्या आणल्यात. पोळी म्हणजे फोल्ट होती पोळी, म्हणून पोळीमध्ये गुंडाळून दिल्यात आपण गोळ्या म्हशीला. म्हशीची कातडं खूप मऊ आहे आपल्या, त्याच्यामुळं हे होते असं टोचतंय खडा लगेच आणि दुःख होते. आणि ही आपण ही टाकले गुळी टाकले सकाळी, रोज सकाळी गुळी असते. बकरं नाही तर बघा कसं सुरू दिसायला लई, आणखी थोड्या वाटायला शेळ्या. ही शेळी यायला झाली, कास करायला लागली, पण आम्ही जी तारीख लिहिली होती ती तारीख होऊन गेली. आता बघू पा हिचं काय उतरल्यासारखं दिसायला पोट खाली, तर कधी येते बघू आता. का वेळ आहे का धार काढायला? तिला सीताला नाही का टाकायचं खायला? बरं बरं बरं. आणि ही टोगो असा बांधलाय, बाहेर बांधतो सकाळी, रात्रभर मधीच असते. आणि छान सकाळचं वातावरण. आमच्या तिकडले शेजारी आले नाहीत बघा कुणीच आणखी धार काढायला, आता येतील, इथेच राहते ती. भूक लागली आता ह्याला, दुधासाठी चालले ही. तर ह्याला पण थोडे दिवसच दूध मिळणार आहे, कारण पांढऱ्या गाईला पण वळू दाखवून आणलाय, त्याच्यामुळं आता ती प्रेग्नेंट राहिल्यानंतर एक दोन महिने दिन म्हणाले दूध, त्याच्यानंतर ती दूध देणार नाही. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. किती रम्य सकाळी.